त्यांचं रियाज चालू आहे या ठिकाणी, भार्गवी आणि जान्हवी. हे बघा हापूस आंबे वगैरे घेऊन बस. कसे विकता तुम्ही? दोनशे रुपये डझन. करवंद जो आपला मेवा आहे, रानमेवा. आणि हे रिद्धी सिद्धी निवास दाखवते आपल्याला, राहण्याची उत्तम सोय. छान असं हे कोकणातलं रिद्धी सिद्धी निवास. आपली ग्रामदेवता आई somjai devi शालिग्राम रूपात शिवांश सुद्धा आईचं दर्शन करतोय. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आपले लॉंग जे व्हिडिओ आहेत ते थोडे येत नाहीत, कारण माहिती असेल आपल्याला आईची तब्येत नसते आणि आपल्याला लॉंग व्हिडिओ काढायला भेटत नाहीत. शॉर्ट व्हिडिओ तर येत आहेत निकिताचे आणि माझे येत आहेत. आपल्याला सुद्धा आवडत असतील तर जरूर या व्हिडिओमध्ये कमेंट्स करा. आमचे शॉर्ट व्हिडिओ जे आहेत कॉमेडी नवरा बायकोचे ते कसे वाटत आहेत ते तुम्हाला. ही बघा आई बसलेली आहे. आई परत एकदा सांग सगळ्यांना, आता उन्हात जाऊ नका ना सगळ्यांनी, काय सांगशील?
पुन्हा जाऊ नका.
उन्हात बघा आईला सुद्धा बाहेर गेल्यानंतर थोडं त्रास होतो, म्हणजे आम्ही तर पाठवत नाही आहे कारण टेम्परेचर भरपूर आहे, सर्वत्रच आहे, म्हणजे संपूर्ण जगाला हे हानिकारक जे झालेलं आहे ते म्हणजे आपलं टेम्परेचर. आणि सर्वांनी एक काळजी घेतली पाहिजे ती म्हणजे बाहेर जाताना पाण्याची बॉटल घेऊन जाणं, सरबत किंवा काही एनर्जिक जे ज्यूस आहेत ते सुद्धा घेणं गरजेचं आहे. आणि हां, प्रत्येकाने या पावसामध्ये झाडं लावणं, म्हणजे प्रत्येकाने तीन तरी झाडं लावली पाहिजेत आणि ती जगवली पाहिजेत, तरच आपला हा जग आणि आपला हा सुंदर भारत हा सुजलाम सुफलाम राहील. चला तर आजचा हा दिवस मी तुम्हाला दाखवतोय. बाबा सुद्धा आता मार्केटमध्ये निघालेले आहेत. ही बघा, ही पिशवी घेतलेली आहे बाबाने. आणि जान्हवी भार्गवीचं काय चालू आहे बघा. निकिता आतमध्ये गेले किचनमध्ये. ही बघा, निकिता काय करतेस?
काय नाही, स्वयंपाक.
स्वयंपाक चालू आहे. आणि जान्हवी भार्गवीचं या ठिकाणी त्यांचं रियाज चालू आहे या ठिकाणी, भार्गवी आणि जान्हवी. जान्हवीचा तबल्याचा रियाज चालू आहे. चला थोडा वेळ आपण भार्गवी काय ऐकवते आपल्याला बघूया.
ठेवले शिरोप लाविले द्वारी, ठेवले शिरोप लाविले द्वारी, त्याचा गेला गगनावरी, त्याचा वेलू गेला गगनावरी, गगन.
चला, यांचा हा रियाज चालू आहे. आंबे, हे बघा कोकणचा हापूस आंबा. निकिता किचनमध्ये तिचा स्वयंपाक चालू आहे. बाबा मार्केटमध्ये जात आहेत. बाहेरचं तुम्हाला टेम्परेचर दाखवतो. सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि ऊन बघा किती आहे. त्याच्यामुळे बाहेर पडला तर काळजी घ्या. आणि या पावसामध्ये प्रत्येकाने तीन झाडं तरी लावली पाहिजेत. आमची विद्यानगर सोसायटी आपल्याला पाहायला मिळते. चला, मला सुद्धा मार्केटला जायचं आहे, थोडंसं काम आहे आणि माझे एक कस्टमर्स आलेले आहेत, त्यांना सुद्धा घेऊन जागेवर जायचं आहे. निकिता, आम्ही मार्केटमध्ये जातोय, काय आणायचं आहे का भाजी वगैरे?
भाजी नाही, दही आणायचे.
दही. आणि काका पण येणार आहेत ना, पी एस काका अलिबागवर ना? चला, आमचे काका सुद्धा येणार आहेत. चला, मार्केटमध्ये आता मी चाललेलो आहे श्रीवर्धनच्या, बाबांना सोडणार आहे आणि तिथनाच कस्टमरला घेऊन मी जागेवर जाणार आहे. श्रीवर्धनच्या मार्केटमध्ये आम्ही आलेलो आहोत आणि बाबांना या ठिकाणी सोडणार आहे. आपले निलेश सालदुरकर मित्र, नाना, आमचे नाना नाना आहेत. आणि श्रीवर्धनचा मार्केट एक दाखवतो तुम्हाला. हे बघा, हापूस आंबे वगैरे घेऊन बसले. कसे विकता तुम्ही? दोनशे रुपये डझन. हे बघा, दोनशे रुपये डझन आहेत. आणि कोकणी आयटम तुम्हाला श्रीवर्धनच्या मार्केटमध्ये बघायला भेटतील. बघा, शिवादादा आहेत आमचे. नमस्कार. हे बघा, आवळे सुद्धा आहेत. आवळे आहेत, ताजे ताजे आवळे आहेत. आणि आमच्या संदीप भाऊंचं हे सलून.
आणि कोथिंबीर आहे.
<laughs> आणि दरवर्षाप्रमाणे या ठिकाणी करवंद आळू घेऊन बसणारे आपल्या या आदिवासी महिला, या बघा. <laughs> जांभळं सुद्धा आहेत आणि ह्या दरवर्षी असतात या ठिकाणी. श्रीवर्धनच्या मार्केटमध्ये आलात की तुम्हाला या ठिकाणी ही करवंद, जो आपला मेवा आहे, रानमेवा, तो तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतोय. हा संपूर्ण श्रीवर्धन मार्केट आहे जो आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. चला, बाबांना सोडलेला आहे आणि मला कस्टमरना एका हॉटेल्समधनं घ्यायचं आहे आणि त्यांना एका जागेवर न्यायचं आहे. बाबा, मी येतो. हां, आवळे कसे दिले? पन्नास रुपये वाटा. म्हणजे हा ही बघा, ही पिशवी आहे भरून आहे, पन्नास रुपये आहे. चला, हे सर्वजण आपले सबस्क्रायबर आणि आपले मित्र आहेत. पुन्हा एकदा शिवादादाला बघतोय आपण आणि संदेश सुद्धा आहे त्या ठिकाणी.
श्रीवर्धनच्या गणेश आईतील रिद्धी सिद्धी निवास या ठिकाणी आलेलो आहोत आपण. आणि या ठिकाणी मिस्टर देशपांडे जे पुण्यातून आलेले आहेत त्यांनाच आपल्याला घेऊन जायचं आहे जागेवर. वैराग काका दिसत आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
सावंत काका
सावंत आपल्या घरी आहेत.
घरी आहेत का? सावंत काका या रिद्धी सिद्धी निवासचे मालक आहेत आणि देशपांडे आहेत ना, गाडी नाही दिसत,
ते समुद्रावर गेलेले आहेत, ते थोड्या वेळात येणार आहेत. ते तुम्हाला तिथे थांबायला सांगितले मी.
थांबायला सांगितलं मला.
हां,
चला, देशपांडे जे आहेत ते समुद्रावर गेलेले आहेत फॅमिलीसोबत. आणि हे रिद्धी सिद्धी निवास दाखवते आपल्याला, राहण्याची उत्तम सोय. छान असं हे कोकणातलं रिद्धी सिद्धी निवास. पार्किंगची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी बघा भरपूर आहे. आणि हे सॅटर्डे संडे तर फुल असतं. काका किती रूम्स आहेत आपल्याकडे? ए सी किती आहेत?
आपले ए सी ए सी चार रूम आहेत आणि नॉन ए सी पाच आहेत.
ए सी ए सी चार आणि नॉन ए सी पाच आहेत. एकूण नऊ रूम्स आहेत. पुन्हा एकदा आपल्याला दाखवतो.
एक हॉल आहे, एक हॉल आहे.
आणि एक हॉल आहे, काका सांगतात आपल्याला एक हॉल आहे. अगदी रस्त्याला लागून आहे बघा, मेन रोडला लागून हे रिद्धी सिद्धी निवास जे पाहायला मिळतं आपल्याला. चला, मिस्टर देशपांडे येईपर्यंत आपण जरा वेळ या ठिकाणी थांबूया. समुद्रावर गेलेले आहेत, कारण श्रीवर्धनचा समुद्र पाहण्यासाठी भरपूर पर्यटक येत असतात. काका, ए सी रूम कुणाला पाहिजे असेल तर एक दिवसाचं भाडं किती आहे ए सीचं?
एक दिवसा भाडे बावीसशे रुपये एक रूमचे.
बावीसशे रुपये. आणि नॉन ए सीचे अठराशे रुपये.
नॉन ए सी पाहिजे तर अठराशे रुपये.
काकाने आपल्याला सांगितलंय या ठिकाणी ए सी रूमसुद्धा आहेत आणि नॉन ए सी आहेत. ए सी बावीसशे रुपये आणि नॉन ए सी अठराशे रुपये. चला आपण आता थोडा वेळ थांबूया या ठिकाणी. छान असं हे रिद्धी सिद्धी निवास पुन्हा एकदा मी आपल्याला दाखवेन आपल्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. घरी आलोय आपण, गाडी इथे लावली आहे आपली स्कूटी आणि गेट लावूया आपण. गेट लावूया, गेट लावून घेतोय. काका आपले आलेत, पी एस काका आलेत, आईला बघायला आलेत ते. आणि आपले काका पी एस काका, काका किती वाजता आलात?
दीड वाजता आलो.
दीड वाजता. मला थोडा यायला उशीर झालाय. वाजलेत बघा अडीच वाजले, कारण आपण कस्टमरला हँडल करायला गेलेलो. आणि जेवण झालं वाटतं सगळ्यांचं. मामी ही बघ आमची मामी, जेवलात?
हो, जेवलो.
आणि हा नातू, <laughs> मामीचा नातू बघा. हे काय नाव तुझं? नाव काय? वंश, शिवांश.
शिवांश.
हा बघा शिवांश आहे. आणि आई बसले, काका जवळजवळ एक्क्याण्णव ब्याण्णवला या ठिकाणी पोलीस स्टेशनला होते, रुजू होते. आणि तेव्हापासून पण आमचे घरचे संबंध आहेत. काका येतात दरवेळेला. आणि कोण कोण आलंय काका?
दोघंच जण?
सगळी आली. नाही नाही, मी आलोय, माझी मिसेस आली, माझी सून आली, माझा नातू आहे, नातू आलाय.
सुनबाई पण आलाय. आणि बंटी नातू तर आहे आणि छान आहे. दुर्वांश, होय दुर्वांश वाटतं आता झोपेतून उठलेला आहे. आणि या वहिनी आहेत. वहिनी काय नाव तुमचं?
प्रार्थना.
प्रार्थना वहिनी. वहिनींना मी पहिल्यांदाच बघतोय. आपल्या बंटीच्या मिसेस ना?
हा,
हा, मी पहिल्यांदाच बघतोय. चला, जेवण झालं तुमचं?
जेवण झालं. भार्गवीने आम्हाला पेटकी किती वाजून मस्त चांगली दाखवली.
हो, ही बघा भार्गवी यांचं जेवण झालेलं आहे. हो, भार्गवीचा रियाज वगैरे चालू होता तेव्हाच मी गेलो बाजारामध्ये. बाबांना ठेवून मी माझ्या कस्टमरना हँडल करायला गेलो होतो. आणि पुन्हा एकदा आपल्या आईला बघतोय बघा आपण. शिवांश पण जेवायला बसलेला आहे बघा. मम्मी त्याची भरवते शिवांश. आणि सगळेजण आता जेवून बसलेले आहेत गप्पा गोष्टी करण्यासाठी. बाबा आहेत आणि मी जेवायला बसलेलो आहे. बघूया जेवायला काय काय आहे. आंबे तर आहेत, श्रीखंड आहे आणि आपलं तिलकुट, भेंड्याची भाजी, चपाती आणि ही पण चटणी आहे, खोबऱ्याची चटणी केलेली आहे आणि वरण, चपाती आणि भात असणार आहे. चला आपण जेवण घेऊया. निकिता आले बघा. चला जेवूया आपण आता. आपलं जेवण करून काकांना सुद्धा जायचं होतं अलिबागला. आई ग्रामदेवता सोमजादेवीचं दर्शन त्यांना घ्यायचं होतं म्हणून देवळात आपण आलेलो आहोत. सोमजादेवीचं हे मंदिर आपल्या वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये आपण पाहतोयच. आपली ग्रामदेवता आई सोमजादेवीचं पुन्हा एकदा आज आपल्याला दर्शन होणार आहे. काकांना देवीचं दर्शन घ्यायचं होतं. आपली ग्रामदेवता आई somjai devi Shaligram रूपात या ठिकाणी आपल्याला तिचं दर्शन होत आहे.
हो. आई दुर्गादेवी भवानी.
शिवांश सुद्धा आईचं दर्शन करतोय. छान असं दर्शन आपली ग्रामदेवता आई सोमजादेवीचं आज आपल्याला झालेलं आहे. आणि पी एस काकांना सुद्धा अलिबागला जायचं आहे. उशीर होईल त्याच्यामुळे जेवल्यानंतर आम्ही लगेचच आपली ग्रामदेवता सोमजादेवीचं दर्शन करण्यासाठी आलेलो आहोत. शिवांश सुद्धा आहे आणि शिवांश सुद्धा आता आपल्याला पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. मामी आणि वहिनीसुद्धा आता अलिबागला निघतायत. चला आपण आता घरी जाणार आहोत. आपल्याला हे सगळं रुटीन दाखवत आहे की बरेच दिवसांनी आपला हा व्हिडिओ होतोय, कारण आईला बरं नसतं, आम्हाला मुंबईला तिला न्यावं लागत असतं. आपल्या कमेंटसुद्धा करत जा आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये आमचं श्रीवर्धन कसं आहे ते. चला आता आम्ही इथून निघालेलो आहोत. मी आता घरी जाणार आहे आणि काका अलिबागच्या दिशेने आता जाणार आहेत.
ओके चला, बाय कर बाय कर बाय कर
शिवांश बाय कर, बाय बाय शिवांश.
बाय बाय कर बाय बाय कर.
घरी आलोय आपण. जान्हवी बघा सायकल चालवते. आई या ठिकाणी बसलेली आहे. आई आहे भार्गवी. संध्याकाळचे पावणे सहा वाजायला आलेत, पण उष्णता बघा अजूनसुद्धा हीट आहे. वातावरणात हीट अजूनसुद्धा आहे. बघा आज तीस मेचा दिवस, पाऊस पडायला अजून सात ते आठ दिवस लागतील. सात जून नंतरच पाऊस पडेल असा वाटतोय श्रीवर्धनमध्ये. काही ठिकाणी पावसाच्या सरी येत आहेतच, पण उष्णता भरपूर आहे. आपल्याला सकाळीच मी सांगितलं आहे की वातावरणात हीट भरपूर आहे. बाहेर निघाल्यानंतर कॅप घाला, पाण्याची बॉटल ठेवा आणि येत्या पावसाळ्यात प्रत्येकाने तीन झाडे तरी लावा. त्याच्यामुळे सुजलाम सुफलाम आपला हा देश राहू शकेल. आपल्याला हा रुटीन मी दाखवण्याचा एक प्रयत्न केला. काका आता अलिबागच्या दिशेने गेले, मी थोडा वेळ थांबलो होतो श्रीवर्धनमध्ये, काम होतं आणि आत्ता आलोय. आई पण आहे बघा, आई बसले बाहेर हवा घेते, कारण का आतमध्ये थोडीशी उष्णता वगैरे होते आणि त्याच्यामुळे बाहेर कॉटवर निवांत बसलेले. जान्हवी आलेली आहे बघा. जान्हवी आता सायकल चालवत होती. आपल्याला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल आणि आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा की प्रत्येकाने ही झाडे लावली पाहिजे. सगळ्यांना आवाहन करा आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून की झाडं लावण्याबद्दल. आणि हां, जाता आता एवढंच सांगतो की आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. देशपांडे आहेत ना, गाडी नाही दिसत,
देशपांडे समुद्रावर गेलेले आहेत, ते थोड्याच वेळात येणार आहेत. ते तुम्हाला तिथे थांबायला सांगितले.
थांबायला सांगितलं मला.